चला तर मंडळी, बटाट्याचे काप किंवा आपण काचऱ्या म्हणतो ते बनवूया. बटाटे पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतले, त्यावरची साल काढून घेतली आणि असे छोटे छोटे काप करून घेतले. त्यानंतर ना पुऱ्या तळलेलंच तेल होतं तर ते तेल थोडंसं टाकलं. त्यानंतर जिरे मोहरी घातली. जिरे मोहरी भाजल्यानंतर त्यामध्ये बटाट्याचे काप टाकले. व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलं आणि चवीनुसार मीठ घातलं. शिजवण्यासाठी दहा मिनटं ताट झाकून वाफ काढून घेतली. त्यामुळे मऊसूद असे बटाटे शिजले जातात आणि पाणी टाकायची गरज लागत नाही. त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं. नंतर आपल्या चवीनुसार जसे पाहिजे तसे मसाले घालायचे. मी थोडंसं लाल तिखट घातलं, हळद घातली, चिकन मसाला घातला. त्यानंतर मिक्स केलं. नंतर तयार आहेत आपले बटाट्याचे काप. मुलांना टिफिनसाठी देऊ शकता. कमीत कमी साहित्यात झटपट असं तयार होतात. कधी कधी काय होतं, शाळेत जाताना खूप घाई होते, त्यावेळी अशी नक्की बनवून द्या. आवडलं तर लाईक करा.